सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य शेतकरी कामगार पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष सांगोला तालुका, सांगोला तालुक्यातून महाराष्ट्र राज्यातून एकमेव शेतकरी कामगार पक्षातून निवडून आलेले आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गोरगरिबांचे लाडके नेते, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, दीन दलित, दीन दुबळ्यांचे लाडके नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.